हॅलो, नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं Gouri & Home या चॅनलमध्ये. तर आता सकाळचे वाजलेत 11 आणि आज एवढा वेळ झालेला आहे मला स्वयंपाकाला. तर भात झालेला आहे आणि आता करत आहे मी काय भरीत, वांग्याचं भरीत. तर आज वांग्याचं भरीत करणार आहे. आणि काल एवढी दमणूक झाली दिवसभर, बाप रे बास झालं फिरून फिरून. आणि रात्री पडल्याबरोबर झोप लागली आणि सकाळी लवकर काय जाग आली नाही, त्याच्यामुळे आज वेळ झाला. अजून कपडे आहेत धुवायची, तर पहिला स्वयंपाक करणार, कारण कुणी पण जेवायला आलं तर पटकन जेवून घेतील, टेन्शन नाही. आणि मग कपडे धुवायचे आहेत, त्याचबरोबर मला गावात जायचं आहे. गावात म्हणजे यांच्याकडे ऑफिसमध्ये जायचं आहे, कारण तिथं क्लिनिंग करायचं आहे. तर क्लिनिंगला पण जायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे कालची DMartची shopping, तर तो पण एक व्हिडिओ करायचा आहे. आज खूप कामं आहेत, त्याचबरोबर ज्वारीचं दळप संपले ते करायचं आहे. अशी बरीच कामं आहेत. तर बघूया आज दिवसभरात कशी कशी कामं होतात, तशी करत जायची. हा, देवपूजा झालेली आहे, कुंकू. तर चला आता मी पटापट भरीत करून घेते आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट
देखील करत जावा, माझं काही चुकत असेल किंवा माझं काही छान वाटत असेल बोलणं किंवा काही, तर तेही मला सांगत जावा. तर चला.
भरीत करण्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरलेले आहेत आणि एकच वांगं गॅसवर भाजून घेतलेले आहे अगदी आतपर्यंत शिजूपर्यंत. तर ते वांगं छान शिजल्यानंतरनं असं छान कुस्करलेलं आहे, कांद्यामध्येच मिक्स केलेले आहे. आणि आता यामध्ये टाकलेलं आहे चटणी, मीठ, हळद, हिंग, परत थोडंसं तेल टाकायचं, परत जिरे टाकायचं आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि भरीतला कधी पण असं वांगं किंवा कांदा भाजून घ्यायचा नाही, तो कांदा कच्चाच ठेवायचा, त्याच्यानेच छान टेस्ट येते. अगदी असं गावरान पद्धतीची असं टेस्ट येते आणि भरीत हे गावरान पद्धतीचं छान वाटतं. जर तो कांदा आपण भाजून घेतला तर ते अगदी वांग्याची भाजी खाल्ल्यासारखंच लागतं, त्यामुळे ते भाजून घ्यायचं नाही. मी बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत यूट्यूबवर, ते जास्त भाजून वगैरे घेतात, तर तसं भाजून घ्यायचं नाही, असं कच्चंच मिक्स करायचं आणि तेल पण कच्चंच घालायचं त्यामध्ये. आणि भरीतबरोबर खाण्यासाठी जर शाईचं दही असलं तर इतकं छान लागते भाकरीबरोबर, बापरे मस्तच लागते. तर असाच आज आमचा बेत होता, कारण भाज्या संपल्या होत्या, वांगं तेवढंच होतं, त्यामुळे मी भरीत केलं होतं.
आणि आता यामध्ये टाकलेली आहे मी कोथिंबीर. मस्त भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि सगळं मिक्स एकजीव करायचं, कालवून घ्यायचं कंप्लीट ते. आणि कालवून झाल्यानंतर ना मस्तपैकी भाकरी, परत भरीत, शाईचं दही किंवा शाईचं दही नसलं तरी चालेल, पण दही पाहिजेच. साधं आपलं दही असलं तरी चालेल, दहीबरोबर खूप छान लागतं. तर भात कालवल्यासारखं तर मी कालवत आहे भरीत ते. त्याच्याशिवाय तो कांदा जो आहे आपण चिरलेला तो एकदम सुटसुटीत असं म्हणजे सुटसुटीत होत नाही. आणि जर एकसारखा तो एका लेअर पद्धतीनं राहिला तर मग तो एकालाच जास्त एकाला कमी असं होतं. त्यामुळे असं ते कालवून घ्यायचं व्यवस्थित. मी हातानेच कालवत आहे कारण चमच्याने काही ते कालवलं जाणार नाही, मला माहीत होतं. कांदा जो आहे तो पूर्ण सुट्टा होणार नव्हता, त्यामुळे मी असं हातानं कालवून घेतलेलं आहे. तर कसं वाटलं हे भरीत? आणि अशा पद्धतीने एकदा खरंच करून बघा, खूप छान लागतं अशा पद्धतीनं भरीत.
हॅलो, तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे मी काल काय काय आणलेलं आहे dmart. तर काल खूप रात्री मी तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर खूप वेळ झाला होता मला व्हिडिओ करायला, म्हणजे झोपायला वेळ झाला होता, त्यामुळे म्हटलं आता करायला नको म्हटलं गडबडीत. तर आता दाखवते मी तुम्हाला. सगळ्यात पहिला हा डबा आहे, असं हा डबा आहे. हे किती 249चं आहे. इथं मी रेट पण घालेल. यामध्ये अजून दोन आहेत. हा एक आहे 7 लिटरचा, हा 7 लिटरचा आणि हा आहे 10 लिटरचा. 10 लिटर, हां 10 लिटर, हा 10 लिटरचा आहे. आणि त्यामध्ये अजून एक आहे हा 5 लिटरचा. तर असे हे 3 डबे आहेत एकामेकाच्या आत. त्यानंतर ना अजून एक खूप स्वस्त मिळाला, हा छान मिळाला मला डबा, काय म्हणतात त्याला, डबेच म्हणतात. आणि त्यानंतर ना हा एक घेतला, हा 99 रुपीजला मिळाला. बघा खूप छान आहे हा पण, अगदी आपलं इझिली ओपन पण होतं. आणि यामध्ये 3 आहेत हे. आणि प्लास्टिक थोडंसं साधं आहे तरी पण आहे आपलं डेली यूजसाठी. <clears throat> 99 रुपयाला काय येते. तर असे हे 3 डबे आहे यामध्ये आणि हा एक, असे हे 3 आहेत. आणि हे जर ढक्कन टोपण आहेत असे, तर हे 99 रुपयाला मिळालं. त्यानंतर मग हे गाडीवरून घेऊन येताना एवढी अडचण झाली होती, अजून थोडं सामान पण होतं आमचं जे आणायचं होतं, तर मी या डब्यात थोडं थोडं सामान जे जे पिशवीतलं होतं ते घालून यामधनं आणलं होतं. तर हा मुरमुरा खूप छान लागतो, हा dmart मिळते. आणि मी लहान होते तेव्हा माझे पप्पा मला हे आणून द्यायचे, तेव्हा त्याच्यानंतर ना मला वाटते जेव्हा मी पहिल्यांदा मोठी झाल्यानंतर ना जेव्हा dmartला पहिल्यांदा गेले तेव्हा हा मला तिथे मुरमुरा मिळाला. जेव्हा पप्पा वारल्यानंतर, पप्पा जेव्हा होते तेव्हा आणून देत होते, त्यांनी वारले त्यानंतर ना मी जेव्हा dmartमध्ये गेले म्हणजे मोठी झाल्यानंतर ना, तर तेव्हा हा मला मुरमुरा मिळाला. तेव्हा अक्षरशः मला एवढी आठवण आलेली पप्पांची की काय सांगायचं काम नाही. तर हा मुरमुरा आहे आणि dmartला गेले तर हा मुरमुरा मी नक्की आणते, छान लागतो, मस्त लागतो. तर हे झालं. आणि ह्या डब्यात हे जिमजाम बिस्किट मुलांसाठी. आणि मी तुम्हाला म्हणलं ना श्री स्वामी समर्थ मंत्राचं जे जप चालू असतं, तर ते हे स्पीकर, हा स्पीकर एक आणला. आता ऐकू येत असेल तुम्हाला थोडं थोडं श्री स्वामी समर्थ, तर तुम्हाला पाहिजे होता जसे तो एक आणला. आणि त्यानंतर असंच छोटं छोटं थोडं थोडं सामान आहे. हा एक ब्रश आणला, एवढ्या टाचा फुटल्यात माझ्या डेड स्किन टाचीवरची काढण्यासाठी खूप छान आहे हा ब्रश. तर हा ब्रश एक आणला यांच्यासाठी, हा ब्रश दात घासण्यासाठी. त्याचबरोबर हे गार्नियरचं हे काय म्हणतात त्याला, उलटं दिसत असेल तुम्हाला, मास्क, फेस मास्क आहे. तर याचा रिव्ह्यू देईन मी तुम्हाला, खूप छान आहे. dmartमधनंच आणते मी, इथं पण मिळतं पण इथं खूप महाग मिळतं. dmartमध्ये ह्याचा रेट कमी आहे, 99 रुपयाला 2 मिळतात आणि इथं घ्यायला गेलं तर 99 रुपयाला एक असं काय तर आहे रेट, एवढं काय मला माहीत नाही, पण इथं जास्त आहे रेट, म्हणजे आपल्या लोकल मार्केटला dmartमध्ये स्वस्त मिळतं. तर ह्याचा रिव्ह्यू मी नक्की देईन तुम्हाला, हे कसं यूज करायचं हे दाखवेन मी तुम्हाला. त्यानंतर ना हे आहे ह्याचं आपलं काय सिंक क्लीन करण्यासाठी, सिंकची पाईप वगैरे क्लीन करण्यासाठी हे मी पहिल्यांदा आणले. हे पण कसं यूज करायचं मला माहीत नाही, ह्याच्यावर डायरेक्शन दिलेलं आहे तसं बघून मी यूज करेन आणि ह्याचा पण रिव्ह्यू म्हणजे रिव्ह्यू म्हणजे असं दाखवेन की आपलं काय आपल्याला ह्याच्याकडून फायदा होऊ शकतो किंवा नाही, हे मी तुम्हाला दाखवेन. तर हा पण यूज करून दाखवेन. हे सगळं सामान असं डब्यातच ठेवलं होतं मी, कारण अजून तिथलं सगळं शेल्फ मला लावायचं आहे. त्याचबरोबर ही पॅन्ट एक आणली आपल्या माझ्यासाठी, हेरमच आहे ना, ह्याला काय म्हणतात, प्लाझो काय हेरम म्हणतात, डेली यूजसाठी आणलेली आहे. तर छान आहे, ह्याचं फॅब्रिक पण मस्त आहे. हे बघा असं डॉटेड डिझाईन आहे यामध्ये आणि लांबीला पण छान मोठी आहे आणि घातल्यानंतर पण मी दाखवेन तुम्हाला. तर ही पॅन्ट मला पडली 199, 199 उलटं दिसायला लागले. 199ला पडली ही पॅन्ट, छान आहे खरं, कम्फर्टेबल. आणि अजून एक मी पॅन्ट घेतलेली आहे, ती मी घातली आहे आता, तर ती पण दाखवेन तुम्हाला. आणि त्यानंतरनं मिरूला वेदूला कपडे म्हणजे दोन दोन टी शर्ट, दोन दोन चड्ड्या, पॅन्ट वगैरे सगळे आणले त्यांना. तर ही एक मिरूची चड्डी, हा वेदूचा टी शर्ट. आता पटापट दाखवते सगळं, कारण मला आता हे गेलेत ह्याला डबा, मम्मींना डबा द्यायला गेलेत, ते येऊपर्यंत मला पटपट हा व्हिडिओ करायचा आहे. तर त्यासाठी मी पटपट इथनं पुढं तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे ते. आणि हा वेदू हा घालणार होता टी शर्ट, पण त्याला म्हणलं नको आता घालू नको म्हणलं. तर ठीक आहे म्हणलं, मम्मा आता घालत नाही मी, त्याचा बड्डे आला आता, तर त्याशी घालतो म्हणलं सकाळपासून. मग संध्याकाळी परत दुसरा जो आपण नवीन चांगला आणलेला असतो तो घालेल तो. तर हा एक टी शर्ट आणला. dmartमध्ये ना कपडे छान खूप कपडे चांगले असतात, हा टिकत नाहीत एक एक जास्त वेळ, जास्त दिवस टिकत नाहीत, पण कमी रेटमध्ये मिळतात त्यामुळं, आणि कम्फर्टेबल असतात मुलांना, परत असे स्मूथ असतात. ही चड्ड्या वेदूला ही एक, आणि इथं आहे मिरूचे टी शर्ट. हा एक मिरूला टी शर्ट आणला, हा एक आवडला मला, छान आहे. हा टी शर्ट एक घेतला. त्यानंतर ना हा एक टी शर्ट घेतला. त्यानंतर ना ही एक शॉर्ट्स घेतली, ही तर मला खूप आवडली. आम्ही तिथं शॉर्ट्सचा जो रॅक ठेवला होता ना, त्या रॅकजवळ आम्ही थांबलेलो, हुडकत होतो, असा सगळा बोचका त्यामध्ये टाकलेला असतो, ते वर खाली वर खाली सगळं अशी करून कपडे ती काढावे लागतात. तर आम्ही जेव्हा तिथं बघत होतो तेव्हाच त्यांनी बॉक्सेस आणले आणि सगळे पटापट पटापट ते कागद फाडून त्यामध्ये टाकले. तेव्हा हा नवीन पीस अगदी मिळाला आम्हाला, मस्तपैकी ही शॉर्ट्स मिळाली. मीराला तसेच आवडतात आणि तिला जास्त चुडीदार वगैरे कपडे चांगले दिसत नाही. मला म्हणजे आपल्याला कळत कळत जाते की आपल्या मुलांना कशी कपडे छान दिसत, कशी कपडे छान दिसत नाहीत.
खूप दिवस झाले ऑफिसचं क्लिनिंग केलं नव्हतं, तर सचिन म्हणाले की आज क्लिनिंग करूया, कारण गाव आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे धुरळा खूप येतो आणि सगळं जर आपलं कम्प्युटर आणि प्रिंटरमध्ये वगैरे धुरळा गेला तर ते सगळं नंतर प्रॉब्लेम करतात. तर त्यामुळे म्हटलं वरचं सगळं जे आपलं खापरीचं आहे ऑफिस जे आहे तिथं खापऱ्या आहेत वरती, त्यामुळे ते सगळं धुरळा वगैरे येतो, त्यामुळे ते क्लिनिंग करायचं होतं. तर ते क्लिनिंग करून वगैरे आले मी आणि त्यानंतर ना आल्यानंतर अंग सगळं घाण झालं होतं, तर मी पहिलं आंघोळ केली स्वच्छ. आंघोळ केल्यानंतर ना मग मी स्वयंपाकाला घेतलं, कारण मला मी सकाळपासून नित्यसेवा वगैरे केली नव्हती, झाली नव्हती माझ्याकडून. तर म्हटलं आता पटापट स्वयंपाक करायचा. स्वयंपाक करून झालं की आपल्याला संध्याकाळच्या वेळचं नित्यसेवेला बसता येईल आणि निवांत बसता येईल, असं काही टेन्शन राहणार नाही डोक्यामध्ये. नाहीतर निम्मं लक्ष पुस्तकात आणि निम्मं लक्ष स्वयंपाकात, स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे असं व्हायला नको म्हटलं. तर मी आता इथं स्वयंपाकाची तयारी लवकरच केलेली आहे आणि आता आज मी केलेले आहे डाळ कांदा. तर कलर बघा कसला भारी दिसायला लागला आहे, चमचमीत अगदी डाळ कांदा झाला आहे. डाळ कांदा वगैरे असं छान तिखट असेल तरच छान लागतो तो, सपक वगैरे चांगला लागत नाही. तर आता मी चपात्या वगैरे करून घेते आणि माझ्या मग संध्याकाळच्या नित्यसेवेला बसते.
तर आता भांडी वगैरे घासली. सकाळ दुपारपासून पडली होती ती. दुपारी काय ऑफिस वगैरे क्लीन करून आलो आणि त्यानंतरनं मला यायला वाजले 3:30. तिकडनं यायला, तिकडनं आलो, मग अंघोळ केली पहिला, कारण एवढं घाण झालं होतं, कपडे वगैरे सगळी घाण झाली होती. मग त्यानंतरनं तर मेन म्हणजे आता मी व्हिडिओ करत आहे म्हणजे मला एक मिनिट. तर आत्ताच मी 3 दिवस, आज तिसरा दिवस आहे, मी नित्यसेवा करत आहे तर स्वामी समर्थांची. तर मला त्याबद्दल एक अनुभव, म्हणजे त्याबद्दलचा माझा एक अनुभव सांगायचा आहे की म्हणजे कसं असतं ना, देव आपली सेवा करून घेण्यासाठी देवच आपली मदत करत असतो की बाबा मी तुला मदत करतो, तू माझी सेवा कर, असं मला वाटलं. कारण नेहमी संध्याकाळचा माझा स्वयंपाक 7 नंतर ना असायचा, 7 वाजूपर्यंत हेच अशी कपडे घडी घालायची, लोटून काढायचं, अशी तशी ही कामं मीरा वेदूबरोबर जरासं टाइमपास वगैरे करायचं, अशी सगळी कामं असायची. 5 नंतर न सगळं हे लोटझाड वगैरे करायचं, असं माझं असायचं. आणि आता काल मी जाणार होते कोल्हापूरला. मला माहीत होतं मला यायला संध्याकाळ होणार, वेळ होणार, मला माहीत होतं. तर मला काल पहाटे 4 वाजता जाग आली. तसं बघायला गेलं तर आता जवळजवळ 4-5 दिवस झालं मला पहाटे 4 वाजता जाग येतच आहे. 3 वाजता तर येते, नाहीतर 4 वाजता तर येते. तर काल 4 वाजता जाग आली होती. मग उठले लवकर आणि पाणी तापवायला ठेवलं, लोटून काढलं आणि आंघोळ केली. आंघोळ करून सांबार आणि चटणी वगैरे सगळी तयारी केली आणि लगेच पुस्तक वाचायला बसलं. कारण संध्याकाळी आल्यानंतर ना मला स्वयंपाक करायचा, परत सगळं मुलांना खायला घालायचं, हे सगळं खूप लेट होणार होतं. तर त्यासाठी मी सकाळीच सगळं आपल्या नित्यसेवेचे जे 3 अध्याय असतात ते वाचले. परत आता जे मी म्हणजे मी पण ह्यालाच बघितलं होतं, यूट्यूबवरच बघितलं होतं की आता 10 तारखेपर्यंत, 10 तारखेला स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. 11 वेळा 11 दिवस तारक मंत्र म्हणण्याचा जे संकल्प आहे तो मी 31 तारखेपासून चालू केला होता आणि तो पण केला. त्याचबरोबर नित्यसेवेचे 3 अध्याय आणि 1 माळ, कारण मला 11 माळ घेणं जमत नाही, तेवढा सकाळी टाईम नसतो, कारण सगळी तयारी करून द्यायची असते हॉटेलची, तुम्हाला माहीतच आहे. तर त्यासाठी तर मी ते पण केलं. सगळी घरातली कामं आवरली पटापटा आणि 11 वाजता मी बाहेर पडले. आणि गाडीवर मी हाच विचार करत होते की जेव्हा आपल्याला आपण स्वतःहून कधीच देवाची सेवा करत नसतो, देवच आपल्याकडून सेवा करून घेत असतो. हे खरंच मला याचा मोठा अनुभव आलेला आहे या 3 दिवसात अक्षरशः. तर आज पण आता माझा सगळा आता वाजलेत 7:30 आणि आता मला नित्यसेवेचं पुस्तक मला सकाळपासून वाचायला मिळालं नाही, नित्यसेवा करायला मिळाली नाही. 3 अध्याय आजची वाचलेली नाहीत मी सकाळपासून, कारण मला टाईमच नव्हता तेवढा, कारण मी दुपारी आले सगळं क्लिनिंग करून ऑफिस, तिथं काही व्हिडिओ वगैरे केला नाही मी. तर आता मला आणि 7:30 वाजलेत आणि आता सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, भांडी घासून झालेत आणि 7:30 वाजलेत. आता मी नित्यसेवा करणार, म्हणजे 3 अध्याय वाचणार आणि 11 वेळा तारक मंत्राचं पठण करणार आहे. तर हा अनुभव मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता.